गेल्या काही वर्षात पिंपोडे बुद्रुक ग्रामविकासाच्या मार्गावर वेगाने पुढे सरकत असून गावाच्या पायाभूत सुविधा, शैक्षणिक, सामाजिक व सांस्कृतिक विकासात लक्षणीय प्रगती झाली आहे. गावाच्या विकासाचा डोंगर उभा करण्यात आम्ही यशस्वी ठरलो असून यापुढेही हा सर्वांगीण विकासाचा प्रवास अधिक वेगाने सुरू राहील, अशी ग्वाही सामाजिक कार्यकर्ते सागर लेंभे यांनी दिली. गावातील रस्ते, पाणीपुरवठा, वीज व्यवस्था, स्वच्छता, सार्वजनिक सुविधा यामध्ये सातत्याने सुधारणा करण्यात आली आहे. महिलांच्या सक्षमीकरणासाठी स्वयंसहाय्य गट व प्रशिक्षण कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडलेत. गावचा विकास ही माझी वैयक्तिक जबाबदारी नसून सर्व ग्रामस्थांचा एकत्रित प्रयत्न आहे. आपण सारे मिळून घेतलेला हा विकासाचा वेग पुढील काही वर्षात दुपटीने वाढवणार आहोत, असे लेंभे यांनी सांगितले. गावातील ज्येष्ठ नागरिक, महिला व युवकांनीही सागर लेंभे यांच्या कार्याचे कौतुक करत पुढील कामगिरीसाठी शुभेच्छा दिल्या. याबाबतचा घेण्यात आलेला राष्ट्र सह्याद्रीचा ग्राउंड रिपोर्ट पाहुयात. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी मुकुंदराज काकडे.
पिंपोडा ही मोठी बाजारपेठ आहे आणि त्या बाजारपेठेच्या दृष्टीने ह्या देवाणघेवाण या भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात असते. आज या ठिकाणी मुख्यमंत्री स्मार्ट शाळा यांच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये जवळजवळ 11 शाळांची निवड झाली आणि त्या 11 शाळामध्ये आपली पिंपोड्याची शाळासुद्धा त्या ठिकाणी निवड झाली आणि मुख्यमंत्री स्मार्ट शाळेतून डिजिटल शाळा म्हणून हा मोठा प्रोग्राम या ठिकाणी शासनानं आपल्याला दिलेला आहे. जुनी इमारत 50 वर्षापूर्वीची होती, ती पाडून आता नव्यानं जवळजवळ 1.5 कोटीचं हे काम आहे. खाली 5 रूम, वर 5 रूम आणि पुढं स्टेज, अशा पद्धतीची डिजिटल शाळा या शासनाच्या माध्यमातून इथं या ठिकाणी चालू केलेली आहे. आपण विजया कंस्ट्रक्शन म्हणून सातारचं एक मोठं कंस्ट्रक्शन आहे. म्हणजे शासनाकडे त्यांचे लायसन असतात, जे त्या ई टेंडरमधून हे काम भरलं जातं आणि जे ह्या टेंडरसाठी पात्र आहेत अशा शासनाच्या टेंडरच्या माध्यमातून विजया कंस्ट्रक्शनला हे काम मिळालं. आणि आनंदाची गोष्ट अशी की माझा स्वतःचा चिरंजीव त्या विजया कंस्ट्रक्शनमध्ये सिव्हिलला आहे. विजया कंस्ट्रक्शनमध्ये गेली 2 वर्षापासून सुपरवायझर काम पाहतोय.
म्हणजे थोडक्यात वैयक्तिक लक्ष तुमचं हे आहे या कामावरती.
हां, त्यामुळं योगायोगानं आपली सत्ता आहे, माझी मिसेस सरपंच आहे आणि एक अभिमानाची गोष्ट अशी आहे की आपल्या काळामध्ये हे आमची सर्व बॉडी आत्ता आहे, त्या आपल्या काळामध्ये हे एवढं मोठं काम होतं आहे आणि डिजिटल शाळा म्हणजे डिजिटल शाळा या ठिकाणी आपल्या माध्यमातून होणार आहे, ह्याचा एक आम्हाला अभिमान आहे आणि त्याचा आम्ही एक पाठपुरावा करून अतिशय चांगल्या पद्धतीने ही जिल्ह्यामध्ये कशी चांगली स्मार्ट शाळा बनवता येईल आणि या ठिकाणी विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीचं शिक्षण कसं मिळेल अशा दृष्टीनं आपण हा प्रयत्न करत आहे. आणि आमचं एक स्वप्न आहे, ते स्वप्न या ठिकाणी आम्ही साक्षातमध्ये उतरवण्याचा प्रयत्न करत आहे.
हे झालं शाळेबद्दल सांगितलं तुम्ही, पण परंतु मोठ्या प्रमाणात तुम्हीही या गावामध्ये विकास कामं आणलीत. मध्यंतरी बघितलं तर पाण्यासाठी आपण एक मोठा वाटा म्हणून आणि सामाजिक काम केलं, काय सांगाल थोडक्यात याबाबत?
बाजारपेठेचं मोठं गाव असल्यामुळं दुष्काळी म्हणून हा भाग आहे आणि ह्या भागामध्ये पाण्याची बिकट समस्या आहे. हे जवळजवळ 26 गावामध्ये पाण्याची अतिशय बिकट समस्या आहे. त्या समस्येतून प्रत्येक गावातील प्रत्येक कुटुंबाला कशा पद्धतीनं प्यायचं पाणी तरी कशा पद्धतीने मिळेल, शेतीचं पाणी कशा पद्धतीने मिळेल, ह्याच्यासाठी आमची पूर्ण टीमची अहोरात्र प्रयत्न चालू आहेत. शासन दरबारी आम्ही वेळच्या वेळी जाऊन त्याचा फॉलोअप घेत आहे आणि जेणेकरून गावामध्ये प्रत्येक कुटुंबाला पाणी कसं मिळेल ह्याचा आम्ही विचार करू, शेतीला पाणी कसं मिळेल ह्याचा आपण विचार करत होतो. गावात मशानभूमीची कामं चांगल्या पद्धतीने, मोठं गाव असल्यामुळं इतके वर्षापासून मशानभूमीची समस्या होती, ती चांगल्या पद्धतीने आम्ही दूर केलेली आहे. तिथं चांगले आहे. गावामध्ये एक पूर्वीपासून वेश म्हणतो आपण, ती वेश आपण जुनी पूर्ण काढून जवळ चिऱ्याच्या ह्याच्यामध्ये आपण बंदिस्त वेश बनवलेली आहे. अशा पद्धतीने विकास कामं चालू आहेत आणि त्या पद्धतीने आम्ही प्रगतीची घोडदौड चालू ठेवलेली आहे. ह्या शाळेच्या बाबतीत म्हणायचं म्हटलं तर ही आता इथून पुढं 50 वर्ष तरी म्हणजे 100 वर्ष तरी ही शाळा टिकावी अशा पद्धतीने आमचे प्रयत्न चालू आहेत. म्हणजे एवढे चांगल्या पद्धतीने प्रेम चालू आहे. हे आमचे कार्यकर्ते एक दिवस इथं आले होते, तेव्हा मी इथं पाणी मारत होतो. तर हे म्हटले, अहो सर पण तुम्ही पाणी मारताय, किती आनंदाची गोष्ट आहे म्हणे, तुम्ही ह्या शाळेमध्ये पाणी मारताय. म्हणजे जर ह्याचे आम्ही म्हटलं बाबा ही घरचं काम आहे, अशा पद्धतीने आपण करतोय, कारण ह्या कामामध्ये इतकं नाव मोठं होणार आहे, आपली अख्खी पिढी या ठिकाणी शिक्षण घेणारे, 100 वर्ष आपलं गावाचं नाव राहणार आहे या ठिकाणी, म्हणून आपलं घरचं कामच आहे, त्यामुळे त्याच्यात लाजायचं काय. आमचा हा चिरंजीवसुद्धा इथं सुपरविजन म्हणून करतो, तो इथं जर कोणी पाणी मारायला नसेल तोही स्वतः पाणी मारतो. मग ह्याच्यात आणि आजूबाजू हे परत परत पाठीमागं नाना राहिला आहेत, तर ते एक दिवस म्हणले, अहो सरपंच तुम्ही इतक्या लांबनं कशाला, आम्ही हे की म्हणे आमची शाळेचं काय ते आम्ही पाणी मारतो, आम्हाला फोन करून सांगत जा, आम्हाला कुठं मोटर, आमचा आम्हालाही अभिमान आहे. म्हणजे एवढी चांगल्या पद्धतीनं आपण हे करतो. या कामासाठी या सचिन साहेब, सचिन साहेब इकडे या. या कामासाठी आमचे चिरंजीव सुपरविजन करतात. हे गावचेच मोठे म्हणजे कंस्ट्रक्शन लाईनमध्ये अतिशय खूप मोठं नाव कमवलेलं आहे. आत्ता सध्या 15 ते 20 साईड ह्या ह्यांच्या चाललेल्या आहेत. तर विजया कंस्ट्रक्शनच्या माध्यमातून ह्यांना या ठिकाणी सुपरविजन म्हणून नेमलेलं आहे. हे वरचेवर दिवसातून येऊन सगळ्या कामाची पाहणी वगैरे करतात, सगळं मार्गदर्शन करतात. आणि सेंटरिंगचे या ठिकाणी अजित बंगाली आहेत, सेंटरिंगचं काम यांना दिलेलं आहे. तर अजितराव सांगा बाबा, तुम्ही इतके दिवस 30 वर्षापासून या कामावर करताय, कसं काय
किती वर्ष काम करताय, काय करताय, कसा अनुभव आहे?
कामाचा दर्जा कसा काय वाटतोय तुम्हाला? हे काम कशा पद्धतीने चाललेलं आहे?
काम बराबर चल रहा है, मतलब तो प्लान के हिसाब से जो प्लान दिया हुआ है उसके हिसाब से चल रहा है प्लान काम.
कितना बिल्डिंग
तुम्ही इतक्या वर्ष काम केलं, इतक्या वर्ष काम केलं, कशा पद्धतीने कामाचा दर्जा आहे आणि कशा पद्धतीने पाणी स्वतः येऊन मारतात? एक गाव म्हणजे कुटुंब मानलं जातं असं हे म्हणतात, काय सांगाल थोडक्यात याबाबत?
त्या पाण्यात कामाचा दर्जा तर उत्कृष्टच आहे, त्या बाबतीत काय नाही. पाण्याचा विषय घ्यायला गेलं तर क्युरियोसिटी माणूस तर ठेवलेलाच आहे, पण तो 24 तास माणूस इथं अवेलेबल नसतो. कधी लाईटचा प्रॉब्लेम येतो, कधी मोटरचा प्रॉब्लेम येतो, कधी कशाचा प्रॉब्लेम येतो, तरी सरपंच स्वतः पाणी मारतात. आम्ही पण 2-4 वेळा नजर मारलेली. त्यांचा मुलगा चिरंजीव इथं सुपरविजनला आहे, तो पण पाणी मारतो. आणि बिल्डिंग आता हे पाहिजे तर ग्राउंड प्लस 4 फ्लोअर होऊ शकते.
किती होऊ शकते?
असं ते स्ट्रक्चर आहे. हो, परंतु गव्हर्नमेंट एस्टिमेट
किती मजली होऊ शकते?
यावरती अजून किती मजली होऊ शकते पुढचा काळ जर समजा वर्ग वाढवायचे असले तर?
सध्या G+4 G+4 होऊ शकते.
4 होऊ शकते,
हां, असं ते स्ट्रक्चर आहे. पण आता ड्रॉइंग जसं G+2च आहे,
म्हणजे चार मजली होऊ शकतात ह्याच्यावर.
होऊ शकते, होऊ शकते,
4 मजली होऊ शकते.
एवढे हेवी
कारण
4 मजली
स्ट्रक्चर आहे.
त्याचा स्पॅन एवढा छोटा आहे की ते G+4 होऊ शकते.
होऊ शकते.
प्रत्येक कॉलम मोठाच आहे ड्रॉइंगनुसार.
7 रिक्टरचा भूकंप झाला तरी याला काही होऊ शकत नाही.
ते गव्हर्नमेंट ड्रॉइंग तसंच असतं, जसं रिस्टर स्केल हिशोब भूकंपानुसार.
Okay okay.
आणि ह्याचं वैशिष्ट्य असं आहे साहेब की ड्रॉइंगनुसार स्टील बांधणी केलेली आहे आणि हे वरच्यावर, आणि 7 रिक्टरचा जरी भूकंप झाला तरी ह्या भूकंपामध्ये जीवितहानी काय होणार नाही, डेमोलिश होणार नाही, अशा पद्धतीचं ते स्ट्रक्चर बांधलेलं आहे.
आणि पूर्ण स्टील बांधणी ड्रॉइंगनुसारच असते, तरी जमीन डेमोलिश होणार नाही, काय त्याचं स्ट्रक्चर आहे.
आणि हे पूर्ण शासनानं म्हणजे बनवलेलं स्ट्रक्चर आहे. ह्या बिल्डिंगला हे स्टेज कसं दिसेल बाबा, हे स्टेजची गरज काय आहे, ह्या पद्धतीने स्टेज बांधलेले आहे. आता काही थोडंसं हे सांगतो, भविष्याचा वेध करून ही शाळा बांधलेली आहे, जेणेकरून ह्याच्यामध्ये संस्कार झाले पाहिजेत मुलांचे आणि मुलांच्यावर शिक्षण हाच केंद्रबिंदू, कारण मुलं ही तरुण पिढी भविष्य आहे, आपल्या राज्याचं देशाचं भविष्य आहे.
भविष्याचा वेध घेऊनच ते शाळा हे झाली.
इथून जे काय घडणार आहे, त्यांना जे शिक्षण मिळणार आहे तेच हे भविष्यामध्ये पुढे जाणार आहे. म्हणून शासनानं हा एवढा मोठा खर्च या शिक्षणावर केंद्रित केलेला आहे. थोडंसं एक हे सांगतो तुम्हाला जरा, म्हणजे एक दुर्दैव आपलं असं आहे की एक 4-2 गावातील अशी माणसं आम्हाला मिळाली की बाबा हे स्टेज आता जवळजवळ 15 बाय 20चं स्टेज आपण बनवलेलं आहे, म्हणजे शासनाच्या स्ट्रक्चरनं बनवलेलं आहे. त्यांनी असं बनवलं आहे जसं ड्रॉइंग आहे की बाबा ह्या स्ट्रक्चरमध्ये जेव्हा जरी सांस्कृतिक काही कार्यक्रम असला तर 10-15 मुलं त्याच्यावर बसू शकतात, किंवा सांस्कृतिक किंवा कुठला कार्यक्रम असला तरी 30-40 लोकं ह्याच्यावर बसू शकतील, अशा पद्धतीचं ते ड्रॉइंग बनवलेलं आहे. परंतु ह्या शाळेचे मुख्याध्यापक आम्हाला एक 2-3 महिन्यापासून असं एक 2-3 वेळा असा अनुभव आला की ते म्हणे ह्या स्टेजवर तमाशाच्या बायका नाचू शकणार नाहीत, जरा स्टेज आपण मोठं बांधूया. तर आम्ही त्यांना काय म्हटलं, बाबा ही डिजिटल शाळा आहे, शासन खर्च कशासाठी करते किंवा मुलांना ह्याच्यामध्ये काहीतरी ऊर्जा मिळावी, मुलांचं भविष्य काहीतरी घडवावं, इथून मुलं निर्माण होणे ते देश घडवणार आहेत. हा जुना कन्सेप्ट झाला की बाबा म्हणजे तमाशातल्या बायका नाचणार आहेत म्हणून शासनानं स्टेज मोठं बांधून द्यावं, अतिशय चुकीची आहे ते. जरा थोडंसं आम्हाला तो लाजरवानी प्रश्न वाटला. त्यांनाही आम्ही कल्पना दिली वेळच्या वेळ. स्कूल कमिटीची एक मागच्या महिन्यामध्ये स्कूल कमिटीचा बरखास्त झालेली आहे, स्कूल कमिटीचा कार्यकाल संपलेला आहे. त्याच्यातील 2 सदस्य वारंवार काय करतात की बाबा अभियंत्याला फोन करणे, मग आम्हाला स्टेज मोठं करून द्या, त्याच्यावर 10-15 बायका नाचल्या पाहिजेत. अभियंत्याने वगैरे सगळ्यांनी त्यांना सांगितलं बाबा ही डिजिटल शाळा आहे, तुम्ही शाळेच्या पद्धतीने विचार करा, तुम्ही एक मुख्याध्यापक आहात या शाळेचे, मुख्याध्यापकांनी असा विचार करणं चुकीचं आहे. त्यांनाही आम्ही समज दिलेला आहे.
तो झाला स्थान,
तर अशा पद्धतीनं तर आम्हाला ह्या माध्यमातून सांगणं त्यांना आहे की बाबा मुलांच्या शिक्षणावर, मुलांच्या प्रगतीवर, मुलांच्या विकासावर भर दिला पाहिजे. तर अशा गोष्टीपासून तुम्ही शिक्षक आहात, तुम्ही जरा लोकांच्यामध्ये जनजागृती करून समाजामध्ये अशी काही अफवा पसरू नका. चांगल्या पद्धतीने हे काम चाललेलं आहे. अक्षरशः अशाच पद्धतीने हा अभिमान आहे, पिंपोड्या गावचा अभिमान आहे.
तो झाला.
हे आमचे एक संजय म्हणून हे वरच्यावर येतात.
पुढच्या आगामी काळात आगामी काळात पिंपोडे गावामध्ये तुम्हाला एक प्रश्न विचारतो, पुढच्या आगामी काळात पिंपोडे गाव हा मोठ्या बाजारपेठेचं गाव, काय सांगाल की इथं अजून काय विकास कामं झाली पाहिजेत की जेणेकरून जिल्ह्यामध्ये गाजावाजा पिंपोडच होईल, काय सांगाल थोडक्यात?
महत्वाचं विकास कामे म्हणजे महत्वाचं आमच्यात आता 160 चावर, म्हणजे पूर्वी काय म्हणायचं जमीन पिंपोड्याला किती 160 चावर, एक चावर म्हणजे 160 चावर म्हणजे इतकी जमीन असताना आम्हाला फक्त पाणी नाही, पाण्याची कमतरता आहे. कुठूनही काही प्रयत्न करून आता सरपंच आमचे म्हणजे विकासासाठी रात्रंदिवस करतातच. परवाच मी उपसरपंच अर्जुन साळुंके माझी आणि आम्ही दोघं सहज आपलं म्हटलं चला शाळेत काय चाललंय बघू, आम्ही दोघं इथं आलो. खरोखर त्यांनी सांगितलं का नाही पाणी मारण्याचं काम, स्वतः ते म्हणजे स्वतः पाणी मारत होते. तर
नाही, पिंपोडे बुद्रुकमध्ये अजून काय विकास कामं झाली पाहिजेत जेणेकरून जिल्ह्यामध्ये या गावाचं नाव होईल, काय सांगाल थोडक्यात?
आता
असा प्रश्न होता.
शेतीच्या पाण्याचा प्रश्नच महत्वाचा आहे.
शेतीच्या पाण्याचा मोठा गहन आहे विषय तो, तुम्ही काय सांगाल?
झालेल्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी या ठिकाणी पिंपोडला गणेश मंदिर या ठिकाणी सचिन पाटील यांची सभा झाली. त्यावेळेस दादांनी शब्द दिला होता की मी इथं पाणी आणणारच आणि त्या पद्धतीनं माढा वाटचाल चालू आहे.
कशी वाटचाल चालू आहे का?
माढा लोकसभेचे माजी खासदार रणजित दादा, आमदार सचिन पाटील साहेब, या भागाचे नेते बाळासाहेब सोळसकर पाटील यांनी या मुंबई ठिकाणी राधाकृष्ण विखे पाटील यांच्या
बरोबर बैठक घेऊन तो पाण्याचा प्रश्न सोडवला,
बैठक घेऊन त्या पाण्याचा प्रश्नचा त्या प्रयत्नात मार्गी लावलेला आहे. तरी लवकरात लवकर दादांनी लवकरात लवकर सोळशी धरणाचं काम चालू होऊन आपल्याला 100% दादांनी पाण्याचा शब्द दिले.
काम चालू होईल.
ड्रीम प्रोजेक्ट असल्यागत आहे, कारण आमचे मिसेस सरपंच असताना या ठिकाणी हे एवढा मोठा प्रोजेक्ट होतोय, त्यामुळे आम्हालाही त्याचा अभिमान आहे आणि ते पिढीन पिढी पुढच्या पिढीपर्यंत ते लाव राहणार आहे. जरी चिरंजीव असलं त्याची पिढीसुद्धा ह्या शाळेमध्ये शिकणार आहे. त्यामुळं तो आणि विशेष करून आमच्या ग्रामपंचायतीचं लक्ष असलं, आमचे रणजित लेंबे म्हणून उपसरपंच आहेत, ते त्यांचा मुलगा ते शिक्षक स्वतः आहेत, ते स्वतः या ठिकाणी क्लास घेतात, तरीसुद्धा त्यांचा मुलगा ह्या शाळेमध्ये शिकत आहे, ते अभिमानाची गोष्ट आहे. आणि त्यांचं त्याच्यामुळे ह्या शाळेच्या ह्याच्यावर लक्ष असतं. काही अडचणी अनेक अडचणी आल्या तर लगेच ग्रामपंचायतीपर्यंत पोहोचवण्याचं काम त्यांच्या माध्यमातून होतं. अशा पद्धतीने ही आम्हाला सर्वांनाच या शाळेवरची आस्था आहे आणि अशा पद्धतीनं हा प्रोजेक्ट आहे तो चांगल्या पद्धतीनं आम्ही या ठिकाणी जिल्ह्यामध्ये एक नंबरची शाळा कशी होईल हाच आमचा ड्रीम प्रोजेक्ट असणार आहे. त्यामुळे सर्वांना विनंती आहे, या आमच्या चांगल्या उपक्रमाला सर्वांनी आशीर्वाद द्यावा, सर्वांनी भरभरून त्याला शुभेच्छा द्यावा. असे धन्यवाद.
आपल्याबरोबर होते पिंपोडे बुद्रुक या गावचे सरपंच सागर लेंभे आणि कशा पद्धतीने त्यांनी सांगितले की ड्रीम प्रोजेक्ट म्हणून या शाळेकडे बघतात आणि पिंपोडे बुद्रुक ही मोठी बाजारपेठ असली तरी विकासाचा डोंगर ग्रामपंचायत आणि सरपंच यांच्या माध्यमातून पिंपोडे बुद्रुक येथे उभारताना दिसून येत आहे. गेले अनेक वर्ष ही बाजारपेठ अशाच पद्धतीने चालत आहे, परंतु इथनं पुढं या विकासाचा डोंगर पिंपोडे बुद्रुकमध्ये मोठ्या प्रमाणात होताना दिसून येत आहे. कॅमेरामन आशिष सह मुकुंदराज काकडे, पिंपोडे बुद्रुक.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. Rashtra Sahyadri न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.